नमस्कार सर्वांना, मी Aarti jejurkar. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Aarti jejurkar 94. तर आजचा हा व्लॉग आपला असणार आहे 16 सोमवारच्या व्रताबद्दल. तर खूप दिवस म्हणजे खूप दिवसानंतर मी व्लॉग बनवते आणि ऑलरेडी हा व्लॉगला बनवायला खूप लेट झालं आहे. मी अगोदर 16 सोमवारचं व्रत कसं करावं ह्याबद्दल एक व्लॉग बनवला होता. तर त्यामध्ये मला भरपूर अशा कमेंट आल्या होत्या, खूप जणांच्या शंका, खूप जणांचे प्रश्न होते. मी सर्वांच्या ह्याला उत्तरं दिलेली आहेत, परंतु अशाही काही कमेंट होत्या की ताई तुमची इच्छा पूर्ण झाली का, तुम्ही जे व्रत केलं त्याचं फळ तुम्हाला मिळालं का? तर त्याचं उत्तर मी म्हणाले होते की मी व्लॉग बनवेल, तर तोच हा व्लॉग मी आज बनवते की 16 सोमवारच्या व्रताचा मला काय अनुभव आला. पण त्याआधी खूप जणांचे प्रश्न आहेत, खूप जणांचे प्रश्न मी त्या व्लॉगमध्ये सांगितलेलं आहे की काय व्रतामध्ये काय पाळायचे, कुठल्या गोष्टी टाळायच्यात, या सगळ्या गोष्टी मी सविस्तर सांगितलेल्या आहेत. तरी छोट्या छोट्या शंका मनात, कारण आजूबाजूची लोकं किंवा बायका ज्या असतात, ऐकिवातल्या गोष्टी असतात, मग त्यानुसार हे नाही करायचं ते नाही करायचं, मग बायकांच्या मनात खूप प्रश्न असतात की मी जर असं केलं तर काय होईल, माझं व्रत पूर्ण होईल का, त्याचं फळ मला मिळेल का, म्हणजे असे खूप सारे प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये असतात. आणि ते साहजिकच आहे की आपण व्रत जे करतो, कुठली तरी इच्छा धरून व्रत करतो, मग ते पूर्ण होण्यासाठी आपण ज्या ज्या गोष्टी असतात त्या सगळ्या करतो. पण एखादी गोष्ट जर चुकून राहिली, एखादी गोष्ट जर वेळेला नाही मिळाली तर मग मनात प्रश्न येतात की हे नसलं तर आपलं व्रत पूर्ण होईल की नाही. तर त्याचीच मी तुम्हाला सगळ्याची उत्तरं आज देणार आहे आणि मला 16 सोमवारच्या व्रताचा आलेला अनुभव तुम्हाला मी सांगणार आहे. तर त्याआधी मी तुम्हाला सांगते की तुम्हाला जर 16 सोमवारचं व्रत करायचं असेल तर तुमच्याकडे व्रताचं एक पुस्तक हवं. तर बघा, हे पुस्तक आहे 16 सोमवारची व्रतकथा, 16 सोमवार व्रतकथेचं हे पुस्तक आहे. तर हे पुस्तक फक्त 15 रुपयाला मिळतं. तर ह्या पुस्तकामध्ये सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, म्हणजे व्रत करताना कुठल्या गोष्टी पाळायच्या, कुठल्या गोष्टी नाही पाळायच्या, याबद्दल सगळी माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. आणि या व्रतामध्ये जेवढं सांगितलेलं आहे तेवढ्याच गोष्टी आपण पाळायच्या आहेत. त्यानंतर इतर गोष्टी ज्या आपल्या मनात शंका, कुठल्याही शंका न आणता मनात आपण हे व्रत करायचं आहे. आणि बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला सांगायची होती की कुठलंही व्रत करताना आता काही लोकं काय करतात किंवा काही स्त्रिया काय करतात की एखादं व्रत केलं, समजा एखाद्या देवाचं व्रत केलं, त्यातून त्यांना फळ जर नाही मिळालं तर ते दुसऱ्या देवाचं एखादं व्रत करतात. म्हणजे आता भरपूर देवी देवता आहेत, 33 कोटी देव आहेत आपल्या या सृष्टीरचनेमध्ये. तर कुठल्याही देवाचं व्रत केलं जर फळ नाही मिळालं तर ते दुसऱ्या देवाकडे वळतात किंवा हे व्रत करून बघूयात, ते व्रत करून बघूयात. पण मी तुम्हाला सांगू इच्छिते की देव तिथून एकच असतो. परमेश्वराने ही निर्माण केलेली वेळोवेळी असुरांचा नाश करण्यासाठी वेळोवेळी वेगवेगळी घेतलेली रूपं आहेत. तर परमेश्वर हा एकच आहे. तुम्ही कुठल्याही त्याच्या रूपाला भजलात, कुठल्याही रूपाची तुम्ही भक्ती केली तर त्याचं फळ तुम्हाला मिळणारच आहे. तर हे झालं भक्तीचा भाग. तर म्हणजे मला तुम्हाला एक सांगायचं आहे की आपण कुठल्याही देवाची भक्ती केली ती भक्ती आपली मनापासून असावी, म्हणजे निस्वार्थ भक्ती असावी किंवा मनापासून केलेली असावी. म्हणजे फक्त एखादं काम करण्यापुरतं आपण व्रत करतोय, म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला पाहिजे आहे आणि त्यासाठीच आपण फक्त व्रत करतोय, नंतर त्या देवाचं नावही घेणं सोडून देतो किंवा बघतही नाही, तर हे चुकीचं आहे. आपण कुठलंही व्रत म्हणजे मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही मनापासून जर भक्ती केली ना तर तुम्हाला कुठलंही व्रत करायची सुद्धा गरज लागणार नाही. आणि हे मला स्वतः अनुभव आलेले आहेत म्हणून मी तुम्हाला सांगते की बघा आता भरपूर बायका ज्या आहेत त्या व्रत करतात, तर प्रत्येकाची इच्छा म्हणजे मनात इच्छा असल्याशिवाय म्हणजे मनात जी इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी त्या व्रत करत असतात. तर सगळ्यात अगोदर की आपल्याला आपल्यासाठी काय योग्य वाटतं त्यापेक्षा आपल्यासाठी काय योग्य आहे हे आपल्यापेक्षा जास्त त्या भगवंताला माहीत असतं. त्यामुळे आपण जी इच्छा समजा एखादं व्रत केलं एखाद्या इच्छेने तर ते पूर्ण नाही झालं तर त्या देवाबद्दल नाराजी व्यक्त करणे किंवा त्याची भक्ती करणं सोडून देणं हे खूप चुकीचं आहे. कारण कसं आहे, आपण हे मानलं पाहिजे की हा ही गोष्ट माझ्यासाठी योग्य नसेल म्हणून भगवंताने मला दिली नाही, आपण हा विचार करायला हवा. परंतु आपण तसा विचार करत नाही. आपण म्हणतो मी एवढं व्रत केलं, मी एवढे 16 सोमवार केले, मी एवढी निर्जळी व्रत केले आणि मला त्याचं काहीच फळ मिळालं नाही, काय फायदा झाला माझ्या व्रताचा? म्हणजे हे काय झालं, स्वार्थापोटी केलेली भक्ती झाली. तर निस्वार्थ भक्ती करायला हवी, तर आपल्याला जे हवं ते न मागताच मिळत असतं. असेच काहीसे खूप अनुभव माझ्या आयुष्यात आलेले आहेत. जेव्हापासून मी आधीपासूनच आमचं घर पूर्ण धार्मिक, माहेरीसुद्धा धार्मिक सगळे आध्यात्मिक लोकं होती, घरामधले सगळ्या व्यक्ती आध्यात्मिक होत्या. आणि त्याच्यानंतर सासरी आल्यानंतरही घरातलं वातावरण आमचं सगळं भक्तिमय वातावरण आहे. त्यामुळे मी 16 सोमवारचं व्रताचं सांगते की यावर्षीसुद्धा माझी इच्छा आहे की 16 सोमवारचं व्रत करायची. तर आता नेक्स्ट सोमवारपासून, आणि 16 सोमवारचं व्रत हे आपण कधीही करू शकतो, कुठल्याही सोमवारपासून करू शकतो. पण मी काय सांगितलं की श्रावण महिना हा पावन महिना मानला जातो, शंकराचा महिना मानला जातो. म्हणून ह्या श्रावण सोमवारपासून जर आपण व्रत चालू केलं तर ते अत्यंत फलदायी असतं. आणि जे निर्जला व्रत करतात तर त्यांच्यासाठी का फायदेशीर असतं की थंडीच्या महिन्यांपर्यंत हे 4-5 महिने ऊन जास्त नसतं, आभाळ वगैरे असतं, त्यामुळे जास्त तहान लागत नाही. म्हणजे आपल्यासाठी ते चांगलं असतं की जे निर्जळा करतात, पाणीही पित नाहीत उठल्यापासून, तर त्यांच्यासाठी ते फायदेशीर असतं. आणि श्रावण महिन्यापासून केले चांगले असतं. म्हणून ह्या श्रावण महिन्यातल्या कुठल्याही सोमवारी तुम्ही हे व्रत चालू करू शकता आणि इतर वेळीही तुम्ही कोणत्याही सोमवारी हे व्रत चालू करू शकता. आणि व्रत चालू करताना आता खूप जणांनी विचारलं की संकल्प नाही केला तर काय होईल. संकल्प हा कुठल्याही व्रताच्या सुरुवातीला संकल्प हा करावाच लागतो. संकल्प करणे म्हणजे काय असतं, की आपण देवाकडे एखादी इच्छा मागितली त्यासाठी देवाला आपण बंधनात ठेवतो आणि मग तो संकल्प जेव्हा आपली इच्छा पूर्ण होते किंवा व्रत पूर्ण होते तर तो संकल्प आपल्याला सोडवावाही लागतो, म्हणजे देवाला बंधनातून मुक्त करावं लागतं. आणि संकल्प का करतो की देवाला बंधनात ठेवतो की देवा माझी अशी अशी इच्छा आहे, ही तू पूर्ण केली पाहिजे, मी हे व्रत करेल. मग देव बंधनात असतो आणि जेव्हा आपण व्रत पूर्ण करतो तेव्हा देवाला त्या बंधनातून आपण मुक्त करायचं असतं, म्हणजे संकल्प सोडवावा लागतो. मग देवाला ते देणं भागच पडतं. जेव्हा आपण संकल्प करून व्रत करतो तर ते जास्त फलदायी असतं, कारण ते देवाला देणं आपल्याला भागच पडतं. तर माझा असा अनुभव आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी 16 सोमवार केले, मला त्यातलं काहीही माहीत नव्हतं. माझ्या सासूबाईंनी 3 वेळा 16 सोमवार केलेले आहेत निर्जळा. तर मी त्यांचं ऐकलेलं होतं की 16 सोमवार करतात आणि खूप ऐकलेलं की 16 सोमवारने खूप चांगले हे होतं. तर पहिल्यांदा मी जेव्हा 16 सोमवार केले तेव्हा मी असेच केले होते, म्हणजे काही इच्छा नाही काही नाही, फक्त एक आवड म्हणून पहिल्यांदा 16 सोमवार केले होते. तर पहिल्या 16 सोमवार केले त्यावेळेला मी 16 जोडी जेवू घातली होती. तर मी व्रताचं याच्या मी आता पुन्हा रिपीट नाही करत, व्हिडिओ आपला खूप मोठा होईल. मी व्रताचं जे व्रत कसं करायचं त्याच्यामध्ये सांगितलं किंवा ही जी पुस्तिका आहे याच्यामध्ये सगळं सांगितलेलं आहे की 16 जोड्या जेवू घालायच्या, की एक ब्राह्मण जोडी तुम्ही जेवू घालू शकता किंवा दर सोमवारी एक एक जोडी जेवू घालू शकता. आपल्या परिस्थितीप्रमाणे आपण आपल्याला जसं ॲडजस्ट होईल तसं आपण करू शकतो. तर मी पहिल्यांदा 16 सोमवार केले, त्यानंतर मी ते असेच केले होते. पण तुम्हाला खरं सांगते की जेव्हा आपल्याला आपण काही इच्छा व्यक्त करत नाही, देवाकडे काही मागत नाही. माझं घर खूप साधं आमचं घर होतं, तर त्यावेळी त्या घरामध्ये मी हे 16 सोमवारचं व्रत केलं होतं. तर 1-2 वर्षाच्या आतमध्ये माझं व्रत झालं, पण मी घरासाठी हे व्रत केलेलंच नव्हतं, मी खरं सांगते. परंतु 2 वर्षाच्या आत माझं घर झालं, छान देवाच्या कृपेने छान मोठं घर झालं आमचं. त्यानंतर मी दुसऱ्या वेळेला पण मी असंच व्रत केलं, तर तेही माझं पूर्ण झालं, 16 सोमवार पूर्ण झाले. परंतु तिसऱ्या वेळेला मी सांगते की मी एक इच्छा, आता मी ती सांगणार नाही आहे कारण ती पूर्ण झाली नाही, एक इच्छा मनात व्यक्त करून मी एक व्रत चालू केलं होतं आणि संकल्प करून केलं होतं. तर विषय असा झाला की ते व्रत चालू असताना माझे 7 सोमवार झाले, शिवाय निर्जळा व्रत केलं होतं मी, पाणीही प्यायचं नाही उठल्यापासून. तर आणि संध्याकाळी जेवण नाही करायचं, खडीसाखर किंवा आपले जो कणकेचा चुरमा बनवतो आपण त्याचा लाडू, त्यावरच उपवास सोडायचा. तर मी असं व्रत केलेलं होतं. तर माझे 7 सोमवार झालेले होते. आणि त्यानंतर आपला कोविड आलेला होता, तर कोविड आमच्या घरामध्ये कोविडचे लक्षणं सगळ्यांना जाणवू लागली. माझ्या मिस्टरांना पहिल्यांदा झाला, मग सासूबाईंना, मग घरात लहान मुलं आहेत, तर आम्ही सेपरेटच झोपायचो, परंतु आम्हालाही ती लक्षणं जाणवत होती. त्यामुळे आम्ही गोळ्या चालू केल्या होत्या. 5 दिवसांचा जो गोळ्यांचा कोर्स होता तो चालू केला होता. तर ते गोळी खाणं कंपल्सरी होतं आणि ती गोळी खाण्यासाठी जेवण करणे कंपल्सरी होतं आणि त्यातच माझा एक सोमवार आला होता.
आणि मग त्या सोमवारमध्ये मला ती गोळी खाण्यासाठी तर जेवण करावं लागलं आणि पाणीही प्यावं लागलं. मग माझा सोमवार मोडला. आणि मग माझं असं आहे की एकदा सोमवार मोडला की पुढे पकडायचेच नाहीत, म्हणून मग माझे ते सोमवार असेच म्हणजे मी तिथे स्टॉप केले, मी बंद केले. आणि मग नंतर मला हळूहळू कालांतराने समजलं की ती गोष्ट माझ्यासाठी योग्य नव्हती. मी देवाचे खूप आभार मानले. आणि त्यानंतर मी 2 वर्षापूर्वी, आता मागच्या वर्षी नाही केले, त्याच्या आदल्या वर्षी खरं तर मी एक मनात इच्छा ठेवून व्रत केलं होतं, तर ती इच्छा पूर्ण झाली आणि ते सांगायला काही हरकत नाही. आता मी कसं मिडल क्लास फॅमिलीमधून आलेली, माझ्या वडिलांच्या घरी गरिबी, मातीचं घर, लहानाचं मोठं आम्ही त्याच घरामध्ये झालेलो. आणि माझी एक खूप इच्छा असायची मनापासून की आपण एवढ्या चांगल्या घरात राहतोय, आपल्याला एवढ्या चांगल्या घरात दिले लग्न करून आईवडिलांनी, आणि माझे आईवडील मातीच्या घरात राहतात. तर आणि भाऊ माझ्यापेक्षा लहान आहे, आम्ही 4 बहिणी आणि छोटा भाऊ, तर भाऊ खूप लहान, तर तो कॉलेज वगैरे करत होता. तर मला खूप असं वाईट वाटायचं, नेहमी वाटायचं की माझ्या आईवडिलांचं घर व्हावं, ते रोज कष्ट करतात, शेतामध्ये कष्ट करतात, त्यांच्या कष्टाला यश यावं आणि एक घर म्हणजे आयतं काहीच नको आहे, पण त्यांच्या कष्टाचं त्यांना मिळावं किंवा एक त्यांच्या डोक्यावर छत, कारण ते घर पावसाळ्यात गळायचं, मातीचं असल्यामुळे कौलं पण कुजलेली होती, तर भीती वाटायची रात्रीची. मी फोन करायची, खूप पाऊस असला की भीती वाटायची की तुम्ही तिथे झोपू नका, बाजूच्यांच्या घरात जाऊन झोपा, म्हणजे काळजी वाटायची. म्हणून मी गेल्या वर्षी हे व्रत केलं की माझ्या आईवडिलांचं घर होऊ द्यात म्हणून. आणि मी ते व्रत चालू केलं आणि माझं व्रताचं उद्यापन व्हायच्या अगोदरच घराचं भूमिपूजन झालं आणि लास्ट इयर ऑगस्टमध्ये घरही पूर्ण झालं, खूप छान घर झालं आणि वास्तुशांती वगैरे छान पार पडली. हे मला आलेले 16 सोमवारच्या व्रताचे अनुभव आहेत. आणि मला खूप म्हणजे मनातून मी खूप देवाची ऋणी आहे की म्हणजे त्याने सगळं दिले, आता मागायला काही उरलं नाही. पण बघा आता मला खूप जण असे म्हणायचे की तुला तर सगळं आहे, आता तुला मग बंगला झाला आहे, सगळं आहे, शेतीवाडी, घरी एवढं सगळं चांगलं आहे, तुला काय गरज आहे व्रत करायची. खूप जण आजूबाजूची लोकं, म्हणजे सगळ्यांना काय वाटतं की व्रत करणं हे फक्त काहीतरी देवाकडे मिळवण्यासाठी किंवा मागण्यासाठीच असतं, पण तसं नसतं. तर म्हणायचे तुला काय गरज आहे व्रत करायची, आता मस्त तुला सगळं आहे घरी. परंतु तसं नसतं, सगळं काही मिळवण्यासाठीच हे व्रत करायचं नसतं, तर देवाची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सुद्धा हे व्रत करायचं असतं. आपण आपल्या इच्छेने करू शकतो, काही न मागता सुद्धा तो भरभरून देत असतो, त्यासाठी हे व्रत करायचं असतं. तर म्हणून मी ह्यावर्षीसुद्धा एक आवड म्हणून ह्यावर्षीसुद्धा मी व्रत चालू करायचा विचार करते आहे आणि मी करेलही.
तर हे झालं माझं व्रताचा अनुभव. तर मला देवाचा इतका अनुभव म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये मला अनुभव आलेला आहे. तर माझे व्रत वगैरे चालू असतात नवरात्रात, चैत्र नवरात्र, अश्विन नवरात्रामध्ये आदिमातेचे जे व्रत चालू असतात. तर आमच्या गावामध्ये नवरात्री उत्सव साजरा होतो तो खूप वर्षांपासून. मी ते अनुभव पण तुम्हाला परमेश्वराचे आलेले अनुभव तुम्हाला एक थोडक्यात सांगते की नवरात्रामध्ये गावामध्ये नवरात्र उत्सवामध्ये आता बरेच वर्ष झाले की मी देवीला साड्या नेसवायचं काम करते. जी देवी असते तर तिला साडी घालायचं काम करते. तर मला आवड आहे कलेची, सगळ्या गोष्टी येतात, त्याच्यामुळे मी तिथे साडी घालायला जात असते. तर पहिल्या वर्षी काय झालं, एक वर्षी काय झालं की तिथे रांगोळी स्पर्धा होत्या आणि रांगोळी स्पर्धा मध्ये मी पार्टिसिपेट केलं होतं आणि तिथे 501 रुपयांचं बक्षीस होतं आणि माझी रांगोळी छान होती, जी पहिला नंबर येणार होती. पण त्यांनी मोठा गट छोटा गट न करता सगळे एकत्र केलेले होते आणि छोट्या मुलींना नाराज होऊ नये म्हणून छोट्या मुलींचे नंबर काढले आणि मला सांगितलं, आम्हाला मोठ्यांना सांगितलं की तुम्ही समजून घ्या, छोट्या मुली खुश होतील. म्हटलं ठीक आहे. मग 101 रुपयांचं बक्षीस जे होतं त्यांनी ते मला दिलं होतं, परंतु ते मी न घेता मी देवीला दक्षिणा म्हणजे देणगी स्वरूपात मी ते पुन्हा पैसे पे केले होते तिथे. परंतु दुसऱ्या दिवशी असं झालं की दसऱ्याच्या दिवशी देवीची विसर्जनाची मिरवणूक चालू होती आणि तिथे मी मिरवणुकीमध्ये गेलेली होती. तर तिथे अचानक माईकमध्ये पुकारायला लागले वगैरे आणि मग त्याच्यानंतर मला समजलं की मला बाजूच्या गावामध्ये माझ्या मिस्टरांनी कुपन फाडले होते आमच्या घरातल्या 4 जणांच्या नावाचे 250-250 रुपयामध्ये. तर तिथे पहिल्या नंबरचं जे बक्षीस होतं बाईकचं, मोटरसायकलचं, ते माझ्या नावाने, म्हणजे मला ते बक्षीस मिळालेलं होतं. म्हणजे 500 रुपयांच्या रांगोळीचं बक्षीस जिथे माझं रिजेक्ट केलं गेलं तिथे दुसऱ्या दिवशी मला 50,000चं बक्षीस मिळालं. म्हणजे इतका मला आनंद झाला ना की तो देतो ना तेव्हा भरभरून देतो. म्हणजे कुठेतरी जिथे आपल्याला काही मिळत नाही ना, पुढे भगवंताने आपल्यासाठी खूप काहीतरी चांगलं करून म्हणजे योजना करून ठेवलेली असते, ह्याचा मला तिथे अनुभव आला. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी होम मिनिस्टरचा कार्यक्रम होता नवरात्रीमध्ये. तर मला खूप कसंतरी वाटायचं असं खेळायला जाणं, सगळ्यांमध्ये खूप गर्दी होती आणि मी गेलीच नाही, मी जागेवर बसून राहिली. खूप राऊंड झाले आणि एक लास्ट राऊंड होता, तर जबरदस्ती बायकांनी मला ओढून त्या राऊंडमध्ये नेलं. तर तिथे मग खेळत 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 मी फायनलला गेली. फायनलला गेली नंतर लास्टला पहिल्या नंबरची 7,000ची पैठणी होती होम मिनिस्टरचा, तर माझा त्यात पहिला नंबर आला आणि मला ती पैठणी मिळाली. तर सगळे म्हणायचे की गेल्या वर्षी गाडी, ह्या वर्षी साडी, म्हणजे तुझी मजा आहे, म्हणजे तुला खूप छान. आणि या अगोदरसुद्धा मला बऱ्याचदा लकी ड्रॉमध्ये कॅमेरा लागणं किंवा काय बऱ्याचशा गोष्टी असे गिफ्ट्स मला छोटे मोठे आधी पण लागलेले आहे ज्वेलर्समध्ये वगैरे. परंतु इथे जेव्हा नवरात्रामध्ये मी देवीला साडी घालण्यासाठी जात होते तिथे 2 वर्ष 2 बक्षिसं मिळाली.
आणि त्यानंतर देवीला म्हणजे मी माझ्यातर्फे साड्या वगैरे मी विकत घेते, देवीला घालते आणि त्याच्यानंतर मी यूज करते किंवा कोणाला हवं असलं तर मी त्यांना त्या देत असते. तर त्यानंतरचा मला एक अनुभव भगवंताचा की 2 वर्षापूर्वी मी केदारनाथला जायचं होतं. आता मी पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यामध्ये राहते. मला पुण्याला सध्या 70-80 किलोमीटरसुद्धा मी एकटी कधीच जात नसायची किंवा मुंबईला जायचं म्हटलं तर 150 किलोमीटरचं अंतर आहे, ते सुद्धा मी एकटी कधीच गेलेली नाही. मला खूप भीती वाटायची. आणि मी पहिल्यांदा माझं केदारनाथ ड्रीम होतं. आता माझा एक व्हिडिओ पण आहे केदारनाथच्या डेकोरेशनचा गणपतीचा, तो 1.5 लाख व्ह्यूजच्या वरती गेलेला आहे. तर मी ते केदारनाथचं डेकोरेशन केलं होतं आणि देवाकडे एवढीच इच्छा मागितली गणपतीमध्ये की मला तुझ्या दर्शनाला यायचे. आणि मिस्टरांना वेळ नसतो ट्रान्सपोर्टच्या बिझनेसमुळे. आणि मग नेक्स्ट इयर मे महिन्यात, जून महिन्याच्या 1 जूनला मी केदारनाथ ट्रिपला गेली. 1 वर्षाच्या आत, म्हणजे बाप्पाच्या वेळेला मी केदारनाथचं डेकोरेशन केलं आणि त्याच्यानंतर 1 वर्षाच्या आत मला गिफ्ट म्हणजे जायला मिळालं केदारनाथला. पण जात असताना इथून मी जेव्हा STने गेले तर मला बॉम्बे सेंट्रलला उतरायचं माहीत नव्हतं. तर मी तिकीट जी माझ्या नणंदबाईंनी मला जी सांगितली होती मी ती तिकीट काढली होती आणि तिथून त्या येऊन मला ओलाने मला तिथे बॉम्बे सेंट्रलला पोहोचवणार होत्या. परंतु झालं असं की जेव्हा पुढचा स्टॉप यायचा त्याच्या आधीच एक काका होते बाजूचे, त्यांनी विचारलं कुठं जायचं आहे. मी सांगितलं त्यांना, तर ते बोलले अगं पुढचा स्टॉप आहे, तू अजून एक तिकीट घे आणि तू जा, कशाला ओलाने वगैरे खर्च करतेस, मी तुला सांगतो. आणि ते काका लालबागचे राहणारे होते, परंतु ते माझ्यासाठी पुढच्या स्टेशनला बॉम्बे सेंट्रलपर्यंत म्हणजे पुढच्या स्टॉपला आले. त्यांनी माझ्या बॅगा घेतल्या, मला टॅक्सीमध्ये बसवलं, टॅक्सीवाल्याचे पण पैसे त्यांनी पेड केले आणि मला बॉम्बे सेंट्रलला तिथे घेऊन गेले. आणि जे आजूबाजूचे ट्रिपमधले जे लोकं होते किंवा ट्रिप अरेंज करणारे होते ते येईपर्यंत ते काका तिथे बसून राहिले माझ्यासोबत. म्हणजे बघा, मुंबईसारख्या एवढ्या मोठ्या शहरामध्ये अशी अचानक एखादी व्यक्ती येते आणि बोलते की ताई मी तुला सोडतो किंवा मी तुला दाखवतो, इथून इथे बसायचे, आणि ते स्वतः घेऊन मला तिथे गेले. आणि जेव्हा आमच्यासोबतची जी लोकं होती बाहेरची ती आल्यानंतर ते काका स्वतः मग त्यांच्या घरी गेले आणि ते शिवाय जेवलेलेही नव्हते दिवसभर, तरीसुद्धा ते माझ्यासाठी तिथपर्यंत आल्या, थांबले पैसे. मग मला अगदी रडायला आलं की कोण कुठली व्यक्ती अचानक आली आणि मला तिथपर्यंत पोहोचवलं. त्यानंतर केदारनाथला गेल्यानंतर वरती ट्रेक आहे 22 किलोमीटरचा. तर जे दादा होते आमच्यासोबतचे, संदीप दादा, ते बोलले की तुझी बॅग खूप जड आहे, दे मी माझ्याकडे घेतो, घोडेवाल्यां जे लोक घोड्यावर बसून जाणार आहेत त्यांच्याकडे देतो. म्हणून मी ते बॅग त्यांच्याकडे दिली आणि 4-5 जण मुलं वगैरे आम्ही ट्रेक चढायला सुरुवात केली. आणि त्यांनी जी बॅग ज्याच्याकडे दिली त्या माणसाने, त्या घोडेवाल्याने बॅग थोडा अंतर पुढे गेल्यानंतर गायब केली कुठेतरी. आणि जेव्हा त्या आमच्या त्या घोड्यावर बसलेल्या काकांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी सांगितलं. तर सोबतच्या सर्वांनी 2-2 किलोमीटरपर्यंत ती बॅग शोधली, पण कुठेच बॅग सापडली नाही. आणि माझ्या बॅगमध्ये होते 15,000 रुपये कॅश आणि बाकीचं सगळं सामान, एक दिवसाचं वरती स्टे करायचं सगळं सामान होतं. असं 4-5 हजाराचं सामान, 1 ग्रॅमचं गोल्डचं मंगळसूत्र होतं 4-5 हजाराचं, म्हणजे असे 20-25 एक हजाराचं माझं सामान होतं आणि सगळं माझी बॅग ती गेली. तर भगवंताची कृपा, इतक्या जणांच्या चोऱ्या होतात, कोणाचं काहीच भेटत नाही. पण मी माझी इच्छा होती, जे मी डेकोरेशन केलं त्यावेळेस इच्छा होती की देवा तुझ्या दर्शनाला मला यायचं आहे. मला काही माहीत नसताना 5000 किलोमीटरचं अंतर मी एकटी जाणार होते, फक्त एका ट्रिपमध्ये पैसे भरून. ते एक जण ओळखीचे होते, बाकी कोणीही माझ्या ओळखीचं नव्हतं. आणि एवढं सगळं तिथपर्यंत मी गेली आणि तिथे माझी बॅग गेल्यानंतर वरती ट्रेक चढून 9.5 तासांचा ट्रेक, नंतर मी शेवटी शेवटी 2 किलोमीटर राहिलं होतं चालायचं, तर माझ्यात पूर्ण त्राण नव्हते, मला पूर्ण फणफणून ताप आलेला होता, बॅग गेल्याचं टेन्शन वगैरे आणि एवढं चालून. आणि मी बिना चप्पलची ट्रेक चालत होती, माझी इच्छा होती की बिना चप्पलचं चालायचं. मग ते थंड पाण्यातून खड्यांमधून बिना चप्पलचं दिवसभर चालून मला थंडी ताप भरपूर आला आणि मग शेवटचे 2 किलोमीटर मला चालता येईना. तर मी कशी चालत होते मला कळत नव्हतं, माझ्या फक्त डोळ्यातून धारा चालू होत्या अश्रूच्या आणि मी चालत होते आणि माझी काठी अशी सरकत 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 आणि माझे फक्त पाय चालत होते. अक्षरशः मी इतकी रडले तिथं गेल्यावर की भगवंताने शेवटचे 2 किलोमीटर मला भगवंतानेच चालत नेलं, हेच मी बोलते. आणि तिथं गेल्यावर ते जे काकां ते घोड्यावर गेलेले होते त्यांनी मग पोलिसांना कंप्लेंट केली त्या व्यक्तीबद्दल आणि मग तिथे त्यांची भांडणं झाली. मग खूप काय काय प्रोसेस, मग पोलिसांनी मला विचारलं तुम्हाला कॅश हवी आहे का कंप्लेंट करायची. म्हटलं आता इकडे कुठे कंप्लेंट आपण करत बसणार, म्हणून म्हटलं त्यांच्याकडून कॅश घ्या. आणि मग त्या पोलिसांनी त्या माणसाकडून 19,000 म्हणजे 25,000 कॅश आणि मी म्हटलं 4,000चं माझं साहित्य असेल, असे 19,000 रुपये त्या घोडेवाल्या मालकाकडून घेऊन मला मिळवून दिले. म्हणजे भगवंताचं एवढे मी आभार मानले की 25 एक हजाराचं गेलं असेल पण 19,000 रुपये तर मला मिळाले. लोकांना तेही मिळत नाही. आमच्यासोबतच्या दादाचे एकदा तिथेच 25,000 रुपये गेले होते, जर्किंगच गेलं होतं चोरीला, त्याचेही मिळाले नाहीत. आम्हाला एक रस्त्यात एक ताई भेटल्या होत्या, त्यांचा छोटा मुलगा होता 5वीला आणि त्यांचं सगळं मोबाईल वगैरे सगळं चोरीला गेलं होतं आणि बिचाऱ्या एकट्या त्या चालल्या होत्या त्यांच्या मुलाला घेऊन. मग माझ्यासोबतच्या दादाने त्यांना पैसे दिले खायला वगैरे, बाळाला वगैरे. म्हणजे असं तिथे गेलेले लोकांच्या चोरीला गेलेलं सापडत नाही, परंतु भगवंताची कृपा की ते मला सापडलं. म्हणजे इतके सारे छोटे मोठे अनुभव आहेत ना माझ्या आयुष्यात की नाही, भगवंत आहे आणि आपण मनापासून त्याला भजलं, त्याला आवाज दिला तर तो धावून येतो म्हणजे येतोच. तर मलाही तुम्हाला सांगायचं की कुठलंही व्रत करताना मनात कुठलीही शंका न ठेवता आणि निस्वार्थ भावनेने तुम्ही व्रत करा, तुम्हाला फळ नक्कीच मिळेल.
आता खूप काही बोलत नाही, खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे. तर मी माझं इथेच जे काही मला सांगायचं होतं ते मी इथेच थांबवते. बाकीचं मी शॉर्ट व्हिडिओ वगैरे याच्या थ्रू तर माहिती आपल्या व्रताबद्दल मी सांगत राहील. तर चला, एवढंच बोलून मी थांबते. Thank you.